कसे आहेत तुम्ही? तर आज आहे आमचा आगरी कोळी. तर बघा, नंतर तुम्हाला दाखवते. नऊवारी साड्या नेसलाय सगळी. काय एकदम एकदम कोळी लोक. काय तू पण मस्त दिसतस.
ती थम्सअप ठेवून दे बघ, अंगावर सांडवलीस बघ याच्यावर.
नाही, थम्सअप नाही पडली, पाणी पडले.
पाणी नको पडू त्याच्यात. मी याला काही नाही, हेअर स्प्रे बी नाही मारला. मारायचं होतं ना, मी पण नाही मारला. मी नाही मारला, विसरलो मी बी तिथे.
सगळी अख्खी इकडे नऊवारी साडी घालून आली.
आरो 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 दिया दिया आरो.
ए, माझी नथ पाडली.
बोल बोल काय तरी.
काय त्यांची स्टोरी सांग. यांचा जोकिंग.
खरंच एक एक गोष्ट सांगते, अश्मिकला मी तेव्हा मी इन्स्टावर फक्त हाय केलेला, पण तो मला एक दोन वर्षांनी भेटल्यानंतरही मला बोलतो, तू इन्स्टावर ना तू पण डान्सर होतीस. एवढं ओळखलं त्याच्यानंतर मी खरंच मी खूप मानते अश्मिकला.
ते चाललं बाहेर. मला खूपच एक्साइटमेंट मिळाला या गोष्टीची की मी आलेला चाललो. आणि मी साडी पण सिम्पल प्लेन घातले, कारण की मला टाईम होत असतो. आणि मी अजून तरी मला मी पालापन्ना लावला, पालापन्ना भेटला, काही काही सगळं केलं, कारण की मी ब्युटिफुल दिसते आणि मी सिम्पलच कोळी लुक केलं. अरे बाई बाई, हाय हाय. आतमध्ये सगळी आत व्हिडिओ.
काय रे, वरती आले.
कशासाठी आले?
काय?
ही बघा कशी नाचते. त्यांना सावधान बसतोय ना दोघींना.
गाईज, आमच्या गाण्याला आम्ही वरती आले होता आणि आता दोन तीन गाणी पण खालती जाऊ.
मम्मीला दाखव.
नंतर काढून नंतर.
काढला.
वाळूच्या वाटा तुफानी लाटा बदलून आईली धरती, जोडीला जाजा साजण माझा उडाण विमान फिरती. नजर लागून कुणाची माझ इतकंच मागणं. आज देवळाने नाचीन मी तुझे डोंगरावर, देव कृपा आम्हावर आगरी कोल्यावर. आज फुलाने उडवीत माई तुझी देवळावर, सारी नेसून हिरवी गारणी आई मनी बसली उंबऱ्यावर. तुझा महिमा गाईन मी तुझे डोंगरावर, देव कृपा आम्हावर आगरी कोल्यावर. माझी एकविरा तुझे दर्शन
तुझे डोंगरावर देव कृपा आगरी कोल्यावर, आई दर्शन देईन मी तुझे डोंगरावर, देव कृपा आगरी कोल्यावर.
तुझे पूजेला जमलाय खूप सारे.
काय पाहिजे काय ना मान?
सोन्याचा हार म्हणतो, सोन्याचा हार.
अरे सोन्याचे नादान माझ्या बाया राहिल्या गात, बाया राहिल्या गात, मागल्या ना सोनियाचा हार ग.
हौलीचा सणायला गावाला, हौलीचा सणायला गावाला, चला रे पोरांनो नाचाला. या कार्यक्रमातले संपूर्ण नृत्य ज्यांनी कोरिओग्राफ केलं, या कार्यक्रमाचे निर्माते, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांमध्ये आपल्या आगरी कोळीचे प्रबोधन करणारे नितेश याच्यासाठी जरा जोरदार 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 टाळ्या झाल्या पाहिजे. आपली बोलीभाषा, आपली परंपरा, आपली संस्कृती याचं जतन करता करता आज सगळीकडे आपले नृत्य कलाकार पोचवून युट्यूबच्या माध्यमाने, रीलच्या माध्यमाने ना सगळे हातात घेणारे आमचे लाडके नितेशसाठी जरा जोरदार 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 टाळ्या झाल्या पाहिजे. की बाबा मी मागे नसते, मी पुढे नसते, प्रत्येकाची वेळ आली की तो पुढपर्यंत येऊन साकार करतोच. त्या सगळ्या कलाकारांसाठी जरा टाळ्या झाल्या पाहिजे. खूप कार्यक्रमामध्ये
कुणाचा येतो दांड्यावर बोलते नवरा कुणाचा येतो, दांड्यावर बोलते नवरा कुणाचा येतो, दांड्यावर बोलते नवरा कुणाचा.
दांड्यावर बोलते नवरा कुणाचा येतो, या दांड्यावर बोलते नवरा कुणाचा येतो. साखरपुडा हल्ली नाही. अरे उघडा दिला तू बटाटा. नवरीचे मांडवान नवरा आईलाय, ये नवरीचे मांडवान नवरा आईलाय, लग्नाला मानो लग्नाला. यो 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 कोलीवारा सारा जमलाय गो माझे पारूचे लग्नाला.
पंकज नवरा साईलाई गो, भक्ती नवरीला तुम्ही बेगीन वारा. घोरस मुडक आईलाई गो, गोट्या भटाला तुम्ही बेगीन वारा. नवरा उभा हाय लग्नाला, माझा नवरीला बेगीन वारा. नवरीचे माडवान नवरा आईलाई. यो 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 कोळीवाडा सारा जमलाई गो माझी पारूचे लग्नाला. नवरीचे माडवान नवरा आईलाई लग्नाला, भानू लग्नाला. नवरीचे माडवान नवरा आईलाई लग्नाला, भानू लग्नाला. नवरीचे माडवान नवरा आईलाई लग्नाला, भानू लग्नाला.
अरे आताशी नवरा आले, अंतरपण शोधतील, मग लगीन लागल, मग सगळ्यांना आईस्क्रीम बी भेटेल. आईस्क्रीम खाल्यावर आयराची पाकिट देवाला विसरू नका.
बाबा अंतरपाट नाही.
अरे शशांक, अरे भरजी आला का? भरजी आयला?
काय गोट्या भरजी आले बघ.
अरे चिंपाट ठेवून आयला का अंतरपाट ठेवून आयलाय?
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुदं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. जय गणपती.
अरे नवऱ्याची छत्री तोडली तुम्ही. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार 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 टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि कार्यक्रमाची सांगता करताना या कार्यक्रमातून
चालल्या गो चालल्या ठुमकत ठुमकत, त्यांची वराडी गो वराडी फेटी.
तिला नामाना कौर पीक दर्याचा रेती मिठानी मौर, ऐशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतई समिंदर. जगताव देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतई समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतई समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
हे जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर. जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर.
देवाची कृपा आम्हावर,
पीक दर्याचं रेती मिठ आणि मौर, ऐशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतई समिंदर. ऐशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतई समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
हे जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर. जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. पोसतोय समिंदर. देवाची कृपा
चक्री धंदा धोक्याचा दर्याची करताना चाकरी, फुलताना मच्छबो वाऱ्यावर, फुलांना पोचतई समीर. किरण, खर तर कलाकारांची संख्या.